Shrirampur शहरातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहे. अतिक्रमण मोहिमेत विस्थापित झालेल्या दुकानदारांच्या पुनर्वसनाची मागणी केली जात आहे. या उपोषणाला खासदार bhausaheb vakchoure यांनी भेट दिली असून त्यांनी नगरपालिका प्रशासनास व्यापाऱ्यांसाठी पाच फुटाची जागा देण्याचे आदेश दिले आहेत. अतिक्रमण हटवण्याच्या तणावाखाली दोन व्यापाऱ्यांचा मृत्यू झाला आहे. संदीप साबद्रा आणि सायरा बानू अत्तार यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला जाणार आहे. खासदार वाकचौरे यांनी जिल्हाधिकारी आणि प्रांत अधिकारी किरण सावंत यांच्याशी फोनवर चर्चा करून व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाची मागणी केली आहे.
हॅलो, हा साहेब, मी आता कलेक्टर साहेबांशी पण बोललो. अं, आता इथं उपोषणकर्त्यांच्या जवळ बसलेलो आहे. त्यांना सगळी माहिती दिली, तुमच्याशी बोललो, शिवाशी बोललो. आता नगरपालिकेचे गवळी गवळी साहेब इंजिनियर आहेत, ते आलेले आहेत. अं, तर आता या लोकांचा एकच मत आहे की फक्त पाच फूट जागा आम्हाला, पाच फूट द्या, चार फूट द्या, पण ती जागा आम्हाला गाड्या लावण्यापुरती द्या. सकाळी आम्ही जाऊ, संध्याकाळी आम्ही परत जाऊ, तुम्हाला लेखी पण द्यायला तयार आहे. आणि पुनर्वसनाचं जे चालू आहे ते युद्ध पातळीवर करून द्या आम्हाला. ते इथं सहा महिने ऐका ना, तीन महिने झालं तर तिथे तीन महिने झाले, दोन महिने झालं तर दोन महिन्यात गाड्या घेऊन सोडून तिकडे जाते. तर याला ती राजी आहेत. मी कलेक्टर साहेबांना बोललो, मी तुमचा रेफरन्स आहे, मी तुमच्याशी यावर चर्चा केलेली आहे. ते म्हणे मी बघतो चर्चा करून कसं काय करतात मार्ग काढता म्हणून. हा, आम्हाला प्लीज कळवा. आणि.
दुकानदार पुनर्वसन समितीचे सुभाष त्रिभुवन यांनी या संदर्भात माहिती दिली असून प्रशासनाकडून लवकरात लवकर ठोस निर्णय घेतला जावा अशी व्यापाऱ्यांची मागणी आहे.
नगरपालिका प्रशासक यांना या ठिकाणी त्यांचं पत्र दिलेलं आहे. त्याच पद्धतीने कलेक्टरना देखील त्यांनी फोन करून त्यांनी या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. तर ते पत्र या ठिकाणी मी वाचतोय. माननीय प्रशासक श्रीरामपूर नगर परि-, परिषद श्रीरामपूर, विषय अतिक्रमणित व्यावसायिकांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याबाबत. महोदय, उप्र-, उपरोक्त विषयान्वये अनुसरून श्रीरामपूर शहरामध्ये पोलीस स्टेशन लगत असलेल्या व्यावसायिकांच्या टपऱ्या अतिक्रमित म्हणून उठवण्यात आल्या आहेत. सदर टपऱ्या उठवल्याने सर्व व्यावसायिक उघड्यावर आलेले असून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे त्यांचे पुनर्वसन होणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांचे पुनर्वसनासाठी वेळ लागणार असल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात त्याची.
जागा किमान ती तीन ते पाच फूट जागेवर हातगाडी लावून व्यवसाय करणे कामी नगरपालिका परवानगी द्यावी, एवढी माफक मागणी सद सदर व्यावसायिकांनी केली आहे. आपणास विनंती की व्यावसायिकांचे उदरनिर्वाहाचा प्रश्न, त्यातून उपासमारी याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांचे पुनर्वसन होईपर्यंत त्यांना हातगाडी लावून व्यवसाय करण्यास परवानगी देणे कावी मानवतेच्या भूमिकेतून सहानुभूतीपूर्वक विचार करावा ही विनंती, असं हे आपले जे खासदार आहे वाकचौरे साहेब यांनी दिलेलं आहे. तर मी समितीच्या वतीनं त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि त्याच पद्धतीनं त्यांनी अं, देवेंद्र फडणवीस यांना देखील, मुख्यमंत्री त्यांना देखील या फोन केलेला आहे आणि त्यांना देखील खासदार साहेब भेटणार आहे. तर खासदार साहेबांचा आपल्याला न्याय मिळावा, या टपरी धारकांना न्याय मिळावा, त्यांचं पुनर्वसन व्हावं, त्यांना पाच फुटाची जागा त्वरित यावी अशी भूमिका आपली आहे. आणि त्या भूमिकाला आपले या भागाचे खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांचा आपल्या मागणीला एकदम अंतःकरणापासून आपल्याला पाठिंबा आहे. त्यांचं म्हणणं आहे, जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन आणि तुम्हाला न्याय मिळवून देईन, अशी त्यांची या ठिकाणी भूमिका आहे. पुन्हा एकदा खासदार साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.